El Nino वर्षातील हिवाळ्यात पहाटेच्या किमान तापमानात चढउतार जाणवत आहेत. दिवसातील दुपारचं कमाल तापमान हे सरासरी कमाल तापमानापेक्षा नेहमीच कमी राहिलं. खरं तर ही एक वेगळीच वातावरणीय घटना यावर्षी पाहायला मिळाली. त्यामुळं संपूर्ण हिवाळ्यात दिवसा थंडी जाणवतीये असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं. यंदा El Nino अधिकच तीव्र होणार अशा बातम्या येऊ लागल्या होत्या, पण एलनिनोमुळेच शेतपिकांना थंडी मिळणार आणि रब्बी हंगाम चांगला जाईल असा दिलासा देण्यात आला, असंही श्री खुळे यांनी स्पष्ट केलं. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू होणाऱ्या आणि मार्च दोन हजार चोवीस मध्ये सांगता होणाऱ्या यंदाच्या रब्बी हंगामापूर्वीच वातावरणीय घडामोडींच्या भाकितानुसार El Nino वर्षातील यंदाचा रब्बी हंगाम मध्यम का होईना पण पूरक थंडीमुळे शक्य होत आहे. खरं तर एलनिनोमुळे थंडीद्वारे रब्बी हंगामाची घडी बसली. El Nino वर्षातील हिवाळ्यात पहाटेच्या किमान तापमानात चढउतार जाणवले, पण दिवसातील दुपारचं कमाल तापमान हे सरासरी कमाल तापमानापेक्षा नेहमीच कमी राहिलं, असंही श्री खुळे यांनी सांगितलं. खरं तर ही एक वेगळीच वातावरणीय घटना यावर्षीच्या El Nino वर्षात पाहायला मिळाली. त्यामुळं संपूर्ण हिवाळ्यात दिवसा थंडी जाणवत राहिली आणि अजूनही ती जाणवतीये. फेब्रुवारी महिन्यासाठीच्या मासिक अंदाजानुसार संपूर्ण महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. त्यामुळं फेब्रुवारी महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण दरवर्षीच्या सरासरी थंडीपेक्षा कमीच जाणवेल असं वाटतं. दिवसाच्या उबदारपणाबाबत बोलायचं झाल्यास कोकण व उत्तर महाराष्ट्रातील बारा जिल्हे वगळता उर्वरित महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात दुपारचं कमाल तापमान या महिन्यातील सरासरी तापमाना इतकं म्हणजे दिवसाचा उबदारपणा नेहमीसारखाच जाणवेल. कोकण तसंच उत्तर महाराष्ट्रातील खानदेश, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नगर या जिल्ह्यात या महिन्यात उबदारपणा सरासरीपेक्षा अधिक जाणवेल असंही श्री खुळे यांनी स्पष्ट केलं. सहसा दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीच्या दोन ते तीन आठवड्यात थंडी जाणवते, तर शेवटच्या आठवड्याच्या आसपास मात्र थंडी कमी होत जाते. परंतु यावर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रात काहीशी थंडी जाणवेल, तर आठवड्याच्या शेवटी थंडी कमी जाणवेल असं वाटतं. थंडीच्या लाटेची शक्यता मात्र संपूर्ण महिन्यात महाराष्ट्रात जाणवणार नाही असंही त्यांनी सांगितलं. फेब्रुवारी महिन्यात पावसाची मासिक सरासरी ही अगदी नगण्य असते, तरी देखील यावर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या मासिक अंदाजानुसार या महिन्यात पावसासंबंधी भाष्य करताना असं सांगता येईल की महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सोलापूर हे जिल्हे वगळता उर्वरित महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता दर्शवतीये. परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात ही शक्यता अधिक जाणवते. कोकणात मात्र पावसाची शक्यता सरासरीपेक्षा खूपच कमी आहे. रब्बी हंगामात एलनिनोमुळे थंडी विशेष जाणवली नाही, दवीकरण नाही, ढगाळ वातावरण नाही, दमटपणा नाही. या परिणामामुळे पाणी टंचाईत रब्बी पिकं जगवण्यासाठी El Nino वर्षात वातावरणानं शेतकऱ्यांना मदत झाली असं म्हणता येईल. रब्बी पिकांवर मोठ्या प्रमाणात मावा, बुरशी, किडींचा प्रादुर्भाव झाला नाही. अतिपावसाच्या अभावामुळे शेतपिकातील तणांची नियंत्रणात वाढ झाली. तणनाशक, बुरशीनाशक, कीटकनाशकाच्या अतिफवारण्या टाळल्या गेल्या. पिकांना लागणारी सिंचनाच्या आवर्तनाची वारंवारिता मर्यादितच राहून पाण्यासाठीची टोकाची ओढ निर्माण झाली नाही. पिकं दवीकरणाच्या अपायापासून अबाधित राहिली.
श्री खुळे पुढे म्हणाले की ढगाळ वातावरण नसल्यामुळं पडणाऱ्या थंडीला अटकावच झाला नाही. माफक प्रमाणात परंतु सतत थंडी पिकांना मिळत गेली. निरभ्र आकाशामुळं प्रकाश संश्लेषण कालावधी वाढत गेला. त्यामुळं पिकं पोसण्यात अडचण जाणवली नाही. अतिरिक्त पाऊस न झाल्यामुळं जे काही पाणी पिकांना उपलब्ध झाले तेवढे मिळालेले पाणी पुरेसे ठरले. हवे तेवढे गरजे इतके मिळालेल्या माफक पाण्याच्या सिंचनातून यावर्षी पिकांची योग्य वाढ झाली. हा होता hawamanacha andaj. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.